Ladki Bahin योजनेतील मराठवाड्यातील लाभार्थी महिलांच्या खात्यात पैसे जमा झाले, त्यामुळे महिला आनंदित असून बँकेतून पैसे काढण्यासाठी महिला रांगा लावतानाचे चित्र पाहायला मिळतंय.
राज्य सरकारने लागू केलेल्या लाडकी बहीण योजनेचे पैसे आता महिलांच्या खात्यावर यायला जमा झाले आहेत. त्यामुळे सर्वत्र महिलांमध्ये आनंदाचं वातावरण दिसून येत आहे. त्याचबरोबर प्रत्येक बँकेमध्ये आता महिलांची पैसे काढण्यासाठी गर्दी देखील दिसून येते. या महिलांच्या आपण प्रतिक्रिया जाणून घेतल्या आहेत, बघूया.
सरकारने लाडकी बहीण योजना काढली, यामध्ये सगळ्या महिला खूप आनंदी झालेल्या आहेत. यामध्ये आम्हाला घर खर्चामध्ये मदत झालेली आहे. सरकारने अशीच आम्हाला मदत द्यावी अशी अपेक्षा करतो.
सरकारने जी लेक लाडकी लेक लेक लाडकी योजना काढली होती पहिले अगोदर, ती पण काढली होती, ती पण माझ्या मुलीसाठी कामी आली मला. आणि नंतर त्यांनी लेक लाडकी बहीण ही योजना पण काढली, त्यामुळे हा लाडकी बहीण योजना काढली, त्यामुळे म महिलांना तीन तीन हजार रुपये येऊन पडले आहेत, मला पण येऊन पडले आहेत. त्यामुळे मला खूप लाभ झाला, माझ्या कुटुंबामध्ये मला मदत झाली. यानंतरही दीड दीड हजार त्यांनी मला टाकावे आणि त्याची मला मदत होईल अशी मी अपेक्षा सरकारला करते. आणि त्यांच्या त्यांनी आम्हाला जे तीन तीन हजार टाकले याच्या वतीने मी त्यांचे धन्यवादसुद्धा करते.
लाडकी बहीण योजना याबद्दल मी ऐकलेलं आहे. तर सगळ्यांना नाही का तीन हजार रुपये सगळ्यांच्या अकाउंटला येऊन पडत आहे, पण ॲक्च्युली मला नाही का फॉर्म म्हणजे मी भरलाच नाही. उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस साहेबांनी नाही का सगळ्यांना आवाहन केलं आहे की सप्टेंबर महिन्यापर्यंत नाही का हे फॉर्म भरणं चालू आहे आणि आता मी फॉर्म भरणार आहे.
एकंदरीतच लाडकी बहीण योजनेचे पैसे मिळायला लागल्यामुळे महिलांमध्ये प्रचंड आनंद आणि उत्साह असल्याचं आपल्याला बघायला मिळालं. त्यासोबतच ज्या महिलांनी आतापर्यंत लाडकी बहीण योजनेचा फॉर्म भरला नाही त्या महिलासुद्धा आता फॉर्म भरणार असल्याचं त्यांनी सांगितलं आहे. Sachin Chavan, M C N news, Chhatrapati Sambhajinagar.